नमस्कार, आपला विषय 24 या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री योजनादूत योजनेसंदर्भात. तर योजनेबाबत संपूर्ण माहिती काय आहे, योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन कसे मिळणार, त्याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. शासनाच्या विविध योजनेची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. राज्यात एकूण 50,000 योजनादूत नेमण्यात येणार असून रविवार दुपारी 1 वाजेपर्यंत राज्यात 25,000 तर नागपूर विभागात 1619 उमेदवारांनी याची नोंदणी केली आहे. 7 सप्टेंबर 24 पासून या उपक्रमासाठी नोंदणी सुरू झाली असून 13 सप्टेंबर पासून www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अनेक लोकउपयोगी योजना आहे, त्यांची माहिती जनतेपर्यंत पोहोचत नसल्याने अनेक गरजू त्यापासून वंचित राहतात. त्यांना या योजनेची माहिती देणे, त्यांना लाभ करून देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत ही नवीन योजना राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क संचालनामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक 5,000 लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण 50,000 लोकदूतांची 6 महिन्यासाठी निवड केली जाणार आहे. या योजना दूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनाबाबत नागरिकांना माहिती देतील. नागपूर विभागातील 6 जिल्ह्यांमध्ये एकूण 5369 लोकदूत नेमण्यात येणार असून विभागात 8 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजेपर्यंत 1719 उमेदवारांनी याची नोंदणी केली आहे. नागपूर जिल्ह्यात 417 उमेदवारांनी, भंडारा जिल्ह्यात 328 उमेदवारांनी, तर चंद्रपूर जिल्ह्यातील 390 उमेदवारांनी, तर गडचिरोली जिल्ह्यात 183, गोंदिया जिल्ह्यात 155 आणि वर्धा जिल्ह्यातील 246 उमेदवारांनी या योजनेसाठी नोंदणी केली आहे. तर असे आहे निवडीचे निकष. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार 18 ते 35 वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेची पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवार संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल म्हणजेच स्मार्टफोन असणे आवश्यक आहे आणि आधार संलग्न बँक खाते असणे सुद्धा आवश्यक असणार आहे. तर योजनेसंदर्भात आवश्यक कागदपत्रे: मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी केलेले ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे, अधिवास दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबत नमुन्यामधील नियुक्तीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. 13 सप्टेंबर 24 पर्यंत इच्छुक उमेदवारांना www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री योजनादूत योजनेसंदर्भात अतिशय माहिती या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आजचा विषय 24 या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.